लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामांच्या नावाचा गजर करत अत्यंत दिमाखात आदमापूर येथे बाळूमामांचा भंडारा उत्सव पार पडला. बाळूमामांच्या मंदिरामध्ये साजऱ्या होणाऱ्या उत्सवांपैकी भंडारा हा सर्वात मोठा उत्सव असतो, ज्याला पाच लाखाहून अधिक भाविक यावर्षी दर्शनासाठी आले होते. यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक व इतर राज्यातून देखील भाविक इथे उपस्थित होतात. एवढ्या अमाप भाविकांच्या गर्दीमध्ये साजरा होणारा भंडारा उत्सव म्हणजे नेमकं काय? तर गोरगरिबांना अन्नदान व्हावे, लोक भक्तिमार्गाला लागावेत म्हणून हा भंडारा उत्सव एकोणीसशे बत्तीसमध्ये बाळूमामांनी चालू केला होता. ही परंपरा चालू राहावी म्हणून बाळूमामांच्या स्मरणार्थ अत्यंत भक्तिमय वातावरणात साजरा होणारा कार्यक्रम म्हणजे भंडारा उत्सव. भंडारा उत्सवामध्ये साजरे होणारे तीन प्रमुख दिवस म्हणजे रथोत्सव, महाप्रसाद आणि पालखी सोहळा. याशिवाय इथे महाप्रसादा दिवशी पहाटे चार वाजता होणाऱ्या भाकणुकीचे सर्वात मोठे आकर्षण असते. संत बाळूमामा मंदिरासमोर परमपूज्य कृष्णात ढोणे महाराज भविष्यामध्ये घडू पाहणाऱ्या गोष्टींचे कथन करतात. या भाकणुकीमध्ये निसर्ग, राजकीय गोष्टी, जगाच्या घडामोडी याबद्दल काय काय भविष्यवाणी केली जाणार आहे याकडे सर्वांचेच लक्ष वेधून असते. भंडाऱ्यामधील प्रमुख दिवसांमधील सर्वात पहिला दिवस म्हणजे रथोत्सव. बाळूमामांनी स्वतः जतन केलेल्या बकऱ्यांच्या ठिकठिकाणी बग्गी आहेत. या प्रत्येक बग्गीमध्ये ठराविक बकऱ्यांच्या कळपांचे जतन केले जाते. महाप्रसादाच्या आदल्या दिवशी आदमापूरपासून दोन किलोमीटरवर असणाऱ्या निढोरी गावामध्ये या बग्गीमधून दुधाच्या घागरी आणल्या जातात. भाविकांनी आणलेल्या या दुधाच्या घागरी निढोरी येथील हनुमान मंदिरात जमा केल्या जातात. त्यानंतर वाजत गाजत जल्लोषामध्ये रथातून मिरवणूक काढत या घागरी आदमापूर येथे आणल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी होणाऱ्या खिरीच्या महाप्रसादासाठी या दुधाचा वापर केला जातो. बाळूमामा स्वतः बकऱ्याच्या कळपातून मेंढ्यांच्या दुधाची घागर निढोरीतून महाप्रसादासाठी आणायचे, त्यामुळे ही प्रथा रूढ झाली आहे असं सांगितलं जातं. द्वादशीला या महाप्रसादाचे आयोजन केले जाते आणि एकादशीच्या दिवशी रात्री भजन व कीर्तन सोहळ्याचे मंदिरामध्ये आयोजन केले जाते. भंडारा उत्सवामध्ये तिसरा प्रमुख दिवस म्हणजे पालखी सोहळा. त्रयोदशीला हा पालखी सोहळा साजरा केला जातो, ज्यामध्ये बाळूमामांच्या पादुकांची मिरवणूक काढली जाते. पालखी सोहळ्याने भंडारा उत्सव संपन्न होतो. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी बाळूमामांनी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. पण जर तुम्ही आहे असं समजलास तर मी आहे असं बाळूमामा म्हणायचे. कित्येक गरजू, गरीब आणि दलित लोकांना बाळूमामांनी मदत केली. त्यांचा जीवन प्रवास हा सध्याच्याच काळातला असल्यामुळे त्यांनी केलेले अनेक चमत्कार प्रत्यक्ष लोकांनी पाहिले आहेत. ही माणसं आजही आपल्याला बाळूमामांच्याबद्दल सांगताना पाहायला मिळतात. देवावर निस्सीम श्रद्धा ठेवून आपले कर्तव्य निष्ठापूर्वक करावे, समाजामध्ये कोणताही भेदभाव न करता गरजू लोकांना मदत करावी, प्रामाणिक व सत्यभाव ठेवावा अशी बाळूमामांची शिकवण होती.
तर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि बाळूमामांच्या चमत्कारांबद्दल व त्याचबरोबर बाळूमामांच्याबद्दल आणखी माहिती ऐकायला तुम्हाला आवडेल का, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.